तुमच्या घरातील मुलांनाही मोठ्याप्रमाणेच राग येत असतो. परंतु मुलांना राग येतो तेव्हा पालक आणि मुले दोघांसाठीही ते कठीण होत असते. काही मुले सहज निराश होतात. छोट्या छोट्या घटनांवरून ते चिडतात किंवा भडकतात. ते ओरडू शकतात किंवा आक्रमकही होऊ शकतात. काही वेळा अशा मुलांच्या रागावर नियंत्रण ठेवणे कठीण होऊन बसते. आपल्या मुलाला अशा तणावपूर्ण परिस्थितीतून जाताना पाहणे पालकांसाठीही तणावग्रस्त असू शकते. तुमचे मूल निराश झाले किंवा भडकले असेल, किंचाळत असेल किंवा छोट्या छोट्या घटनांवर हिंसक झाले असेल, तुम्ही थोडं सावध होण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला माहीत आहे की आम्हाला कशाबद्दल बोलत आहोत. तुमच्या मुलाला राग येत असेल आणि रागाचा परिणाम नातेसंबंधावर आणि जीवनाच्या गुणवत्तेवर होत असेल तर त्यांना त्यांच्या भावनांना निरोगी मार्गाने कसे सामोरे जावे हे शिकवणे महत्त्वाचे आहे. ओरडणे, रडणे किंवा रागाच्या भरात वस्तू फेकणे. मुलांमध्ये असे वागणे आपण अनेकदा पाहतो. त्यामुळे मुलांना त्यांच्या रागाला निरोगी मार्गाने कसे सामोरे जावे हे समजावून सांगणे खूप महत्त्वाचे आहे. मुलाला भावनिकदृष्ट्या हुशार करणे हा एक प्रवास आहे. राग व्यवस्थापनाची कौशल्ये शिकवा. प्रत्येक परिस्थितीला योग्य रीतीने कसे सामोरे जायचे ते मुलाला शिकवा. तुमच्या रागाचा सामना करण्यासाठी तुमच्या मुलाला दीर्घ श्वास घ्यायला शिकवा किंवा रागावर आल्यावर त्याच्यासोबत फिरायला जा. मुलाला व्यक्त व्हायला शिकवा. मुलाला राग येतो तेव्हा ते बऱ्याचवेळा तो स्वतःला व्यक्त करू शकत नाही. ओरडून किंवा गैरवर्तन करून त्यांच्या भावना व्यक्त करू शकत नाही. मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यास मदत करा. तुम्ही मुलाला भावना व्यक्त करायला शिकवता, जसे की आनंद, दुःख, भीती, निराशा, यावेळी त्याचा स्वतःवर आणि पालकांवर विश्वास अधिक येऊ शकतो. मुलं घाबरते तेव्हा विचारा की तुम्हाला या क्षणी भीती का वाटत आहे? त्यामुळे तो रागवण्याऐवजी त्याचे म्हणणे तुम्हाला सांगू शकेल. हट्टीपणा स्वीकारू नका. अनेक वेळा मुलं हट्टीपणावर अडकतात. अशा वेळी पालकांना त्यांचा हट्टपणा स्वीकारणं सर्वात सोपं जातं आणि हीच चूक मुलांना त्यांच्या जिद्द भविष्यातही खात्री पटवून देते. मुलं मॉलमध्ये खेळणी घेण्यासाठी रडत असतील तर त्यांना शांत करण्यासाठी ती वस्तू खरेदी करू नका. हिंसक माध्यमांपासून दूर ठेवा. आजकाल फोन आणि टीव्हीवर मुलांचा संपर्क खूप वाढला आहे. अशा वेळी पालकांनी त्यांचे मूल काय पाहत आहे यावर लक्ष ठेवले पाहिजे. असे अनेक व्हिडिओ, सिरियल आणि गेम्स आहेत जे पाहिल्याने मुलांमध्ये आक्रमकता वाढू शकते.